या लोकी सर्व सुखकाळ भोगून मोक्ष प्रदात जातो. भगवान विष्णूंचे भाषण ऐकून नारद मुनी म्हणतात, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय व कोणत्या काली करावे हे मला सांगा. नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणतात, हे व्रत दुःख आणि शोक याचे नाश करणारे असून धनधान्याची वृद्धी करणारे आहे. तसेच सौभाग्य आणि संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती आणि श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण आणि बांधव यावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर आणि गव्हाचा रवा याने केलेला प्रसाद सव्वा पावशेर, सव्वा अर्धाशेर किंवा सव्वा शेर असा करून भक्त कर्णाने सत्यनारायण अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा आणि साखर न मिळेल तर गूळ घ्यावा. वरील सर्व वस्तू सव्वा याप्रमाणे एकत्र करून त्याचा प्रसाद सत्यनारायण अर्पण करावा. नंतर सत्यनारायणासमोर गायन वगैरे करावे. हे कृत्य देवालयात करून आपल्या घरी यावे किंवा आपल्या घरी हे व्रत करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना दुःख नाशनाचा हा एक सोपा उपाय आहे. देवाखंडे सत्यनारायण व्रत कथायाम प्रथमोऽध्यायः. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल पार्वती पते हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री सत्यनारायण महाराज की जय. एक तुळशीपत्र वाहतो. सुंदर अशा काशीनगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. हा ब्राह्मण दररोज भूक आणि तहान याने पीडित झाल्यामुळे पृथ्वीवर फिरत असे. आचारनिष्ठ आणि धार्मिक ब्राह्मणावर कृपा करणारा भगवान या ब्राह्मणाला पाहून भगवंतानी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले आणि त्याला प्रश्न केला, हे ब्राह्मणा, तू दुःखी होऊन पृथ्वीवर कशासाठी फिरत असतोस ते मला सांग, ते माझी ऐकण्याची इच्छा आहे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, दररोज पृथ्वीवर फिरत असतो, मला सांगा. असे या ब्राह्मणाचे भाषण ऐकून भगवान म्हणतात, सत्यनारायण नावाचा विष्णू सर्वांच्या इच्छा पूर्णता, मनुष्य सर्व दुःखापासून मुक्त होतो, त्या सत्यनारायणाचे उत्तम पूजन तू कर. नंतर या ब्राह्मणाला पूजनाचे सर्व विधान सांगून भगवान सत्यनारायण तेथे अदृश्य झालेले लागल्यामुळे त्याला रात्री निद्रा लागली नाही.
नंतर तो ब्राह्मण सकाळी उठून आज मी सत्यनारायणाचे पूजन करीन असा मनाशी निश्चय करून गावात भिक्षा मागण्याकरता गेलेला, नारायणाचे पूजन केलेले आहे. या व्रताच्या प्रभावामुळे हा ब्राह्मण धनधान्य पुत्र संपत्तीने युक्त झाला आणि या लोकात सुखी होऊन शेवटी वैकुंठ लोकात गेलेला आहे. याप्रमाणे नारायण.